सर्वप्रथम आपण एक स्वच्छ धुतलेले चौकोनी मऊ सुती कापड घेऊया. आता ह्या कापडाला अर्ध्यामध्ये अशी घडी घाला आणि नंतर पुन्हा घडी घालून असा एक चौकोन तयार करा. या चौकोनाची उघडी बाजू आपल्या दिशेला ठेवा आणि वरचा पदर अशा पद्धतीने उघडा की त्याचा एक त्रिकोण तयार होईल. आता अलगद ही बाजू पालथी घाला. ह्या बाजूचा जो चौकोनी टोक आहे त्याला अशा प्रकारे तीन घड्या घाला. ही झाली पहिली घडी, ही झाली दुसरी घडी आणि ही झाली तिसरी घडी. तुमची ही लंगोट तयार झाली. आता आपण हे बाळावर कसे बांधायचे ते पाहूया. इथे माझ्याकडे एक बाहुली आहे. या बाहुलीच्या अंगावर कपडे आहेत, पण तुम्हाला असं कपड्यांवर लंगोट बांधायचं नाहीये. तुम्हाला बाळाच्या आतल्या अंगावर बांधायची आहे. आता मधली घडी अशी वर घेऊया, मग ही बाजूची घडी वर घेऊया आणि ही दुसऱ्या बाजूची वर घेऊया. आता हे तिन्ही टोक एकत्र आले किंवा हे तिन्ही टोक एकत्र करून बांधू शकता. ह्या लंगोटचे फायदे काय काय आहेत ते आपण पाहूया. सुती व मऊ कापड घेतल्याने आपल्या बाळाच्या त्वचेला कुठल्याही प्रकारचे चरे किंवा पुरळ उठणार नाहीत. जसं आपण पाहिलं, मधला भाग तीन घड्याने बनल्याने हा भाग बाळाच्या अंगावर मऊ राहील व बाळ जेव्हा शी व शू करेल तेव्हा त्यातील पाणी जास्त शोषले जाईल. धुवून ही लंगोट आपण परत परत वापरू शकतो. हां, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, लंगोट एकदा वापरल्यावर गरम पाण्याने व साबणाने स्वच्छ धुवून ती आपल्याला उन्हात वाळत घालायची आहे. उन्हात वाळत घातल्याने व गरम पाण्याने धुतल्याने बाळाला जंतुसंसर्ग होणार नाही. धन्यवाद.